नमस्कार, मी शोभा जाधव. आज आता आपण बनवतो आहोत वांग्याचं भरीत. आजची रेसिपी आहे वांग्याचं भरीत. तर हे अशी दोन मी वांगी घेतलेली आहेत. याला जळगावची वांगी म्हणतात, म्हणजे जळगाववरनं जळगावला जास्त उत्पन्न होतं ह्याचं. तर अशी मी दोन घेतली, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो आहे. मला लागणार आहेत चार कांदे छोट्या आकाराचे, नंतर सात ते आठ मिरच्या, एक अशी तिखटपणा येण्यासाठी लवंगी मिरची असते ना हिरवी, ती एक घ्यायची आहे, सात आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे आणि एवढी सारी कोथिंबीर मला लागणार आहे. तर आपण आता बनवतो आहोत, म्हणजे जळगाव भुसावळ त्या साईडला ह्याचं जेव्हा उत्पन्न होतं खूप जास्त प्रमाणात, तर तिकडे भरीत पार्टी केली जाते. म्हणजे जे ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये वांग्याचं उत्पन्न जास्त होतं आणि ते ज्या जेव्हा वांगी काढतात तेव्हा ते भरीत पार्टी अरेंज करतात, तेव्हा हे वांग्याचं भरीत बनवतात आणि त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी, कोशिंबीर, कांदा असं त्यांचं मेनू असतो. तर चला आज आपण भरीत पार्टी एन्जॉय करूया. सर्वप्रथम आपण गॅस पेटवलेला आहे. आता शहरामध्ये कसं चूल किंवा हे असं अवेलेबल नसतं, शेगडी, तर त्यामुळे आपल्याला आहे ना गॅसवरच भाजावी लागतात. तर हे वांगं मी धुवून घेतलेलं आहे, त्याला असं तेल लावायचं आहे. हे आपण वांग्याला आपण तेल लावूया. गॅस कमी केला आहे आणि आपल्याकडे असा फोकचा चमचा असतो, त्याने असे होल पाडायचे, संपूर्ण वांग्याला असे होल पाडायचे, म्हणजे ते आतून पण छान भाजलं जातं. अगोदर मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता छान याला असे होल पाडून आपण याला गॅसवर ठेवणार आहोत आणि वन बाय वन करून भाजणार आहे. आता आधी एक भाजूया, ह्याला पण आपण आता असे होल पाडून घेऊया. ह्याला पण होल पाडून झालेले आहे. आता वांगे प वा वांगं भाजेपर्यंत आपण कांदे चिरून घेऊया. हे असं वांगं भाजताना गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि असं पलटत राहायचं आहे. जोपर्यंत की वांगं भाजतंय तोपर्यंत आपण काय करणार आहोत, माझ्याकडे असा खलबत्ता आहे मातीचा, तर त्याच्यात आपण हे सात ते आठ मिरच्या आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, आणि ते आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर त्यात आपण अगदी किंचितसं चिमूटभर असं मीठ टाकणार आहे, कारण जर मिरची कुटताना किंवा द वाटताना थोडंसं किंचितसं मीठ टाकलं ना तर मिरची पटकन कुटली जाते. त्यामुळे आता आपण कुटून घेणार आहोत. आणि मिरची थोडी एक दोन मिरच्या कमी टाकल्या, कारण आपण भरताचं जेव्हा गर काढणार आहे आणि स्मॅशिंग करणार त्याच्यात थोडं लाल तिखट पण आपण वापरणार आहोत, त्यामुळे मिरची थोडीशी मी कमी घेतलेली आहे. बघू शकता आपण आपलं वांगं पण असं छान भाजायचं आहे, भाजतं आहे आणि माझा लसूण आणि मिरचीचा ठेचा तयार आहे. तर आता आपण दोन्ही वांगी भाजून घेऊया. बघू शकता एक वांग भाजून झालेलं आहे, एक मी भाजते आहे आणि तोपर्यंत मी कांदा पण चिरून घेतलेला आहे. ते चार कांदे दाखवले होते ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट लागेल मला आणि फोडणीसाठी मला लागेल फोडणीसाठी लागेल मला जिरं, मोहरी, लाल तिखट, हळद. थोडं लाल तिखट लागणार आहे. आता तोपर्यंत आपण हे जे थंड झालेलं वांग आहे त्याची साल काढताना आता थंड झाले आहे, फोकचा चमचा घ्यायचा आहे आणि त्याने असं असं करायचं. बघू शकता आरामात साल निघते. अशी दोन्ही वांग्याची मी साल काढून घेणार आहे आणि नंतर ते आपण स्मॅश करणार आहोत. हे बघा, म्हणजे तुम्हाला हात पण लावायची गरज नाही आहे, हात खराब नाही होत. आणि छान बघू शकता आपल्याला छान वांगं भाजलेलं आहे. तशी अशाप्रमाणे आपण ह्या वांग्याचं पण साल काढून घेऊया आणि वांगी स्मॅश करून घेऊया. बघू शकता हे पण वांगं आपलं छान भाजलेलं आहे. आणि आता वांगं भाजलं असं कसं समजायचं, तर हे ना असा फोकचा चमचा आरामात आतमध्ये जातो, सगळं काळं काळं होतं वांगं. आणि वांगं भाजताना अशी जाळी असेल ना तर ती अशी जाळी ठेवायची, त्याच्यावरती भाजायचं नेहमी. वांगी भाजून झालेली आहे. आता ह्याची पण आपण साल काढून घेऊया, थोडं थंड होऊ देऊया आणि नंतर फोडणीची प्रोसेस दाखवते. बघू शकता आपण दोन वांग्यांचे स्मॅश स्मॅश करूया. ते भाजून झालेली आहे. आपल्याकडे रवी असते, रवीने स्मॅश केलं तरी चालणार आहे. अशी साल मी बाजूला काढलेली आहे.
हलका एक चमचा आपण लाल तिखट टाकूया, कारण हिरवी मिरची वापरलेली आहे. अर्धा चमचा हळद जाणार याच्यामध्ये. चवीनुसार मीठ, थोडंसं मिरची वाटताना घेतलं त्यामुळे याच्यात थोडंसं पण कमी टाकूया. आणि कोथिंबीर, कोथिंबीर बारीक चिरून यातच टाकायची. भरीत म्हणजे असं टप्प्याटप्प्याने करायला लागतं. सुरुवातीला भाजून नंतर सगळं ते काढून स्मॅश करून आणि हे परत आपल्याला स्मॅश करायचं. छान मिक्स करून घ्यायचं आहे, त्याचं पण काढून घ्यायचं. हाताने मिक्स केलं तर झालं, कारण थंड झालेलं आहे. पूर्ण हाताने असं छान मिक्स करून घ्यायचं. आता ऑलमोस्ट आपलं भरीत रेडी आहे. आता आपल्याला फक्त फोडणी घालायची आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे छान मिक्सिंग झालं आहे. आता आपण फोडणी करूया. आता मी गॅस पेटवलेला आहे, कढई ठेवलेली आहे. आपण कढईमध्ये टाकूया पाव गटली तेल, ते पाव पाव. आता थोडं तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आपण याच्यात थोडासा चिमूटभर हिंग घालूया नेहमीप्रमाणे. त्यानंतर घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडलेली आहे. आता आपण टाकतोय अर्धा चमचा जिरं. गॅस कमी करायचा आहे. आणि हा आपण ठेचा बनवून ठेवला ना, मिरची आणि लसूण, तो घालूया.
तो छान परतायचा आहे. थोडा गॅस वाढवायचा आहे. बघू शकता छान परतला गेलाय. आता आपण घालतोय चार बारीक चिरलेला कांदा, छोट्या आकाराचे चार घेतलेले मी. आता भरीत करताना काय आहे ना, कांदा एकदम ब्राऊन होईपर्यंत नाही परतायचा, अगदी हलकासा परतला की लगेच मग मी भरीत टाकू शकतो. एरवी कसं आपण खूप ब्राऊन होईपर्यंत परततो ना, ह्याला असं थोडंसं चालतं, एक एक मिनिटभर असं केलं ना. आता आपण टाकतोय सगळं स्मॅश केलेलं भरीत. ह्यात ऑलरेडी तिखट आहे, मीठ आहे, म्हणजे वरतून वेगळं मीठ टाकायची गरज नाही. हळद आहे, कोथिंबीर चिरून टाकलेली आहे, हे आपण टाकूया. तर ऑलरेडी कसं वांगी शिजलेली असतात ना, त्यामुळे हे पाच एक मिनिटात होऊन जातं. आणि आता मी टाकणार आहे नंतर हा मोठा टेबल स्पून आहे, ते दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि हे झाकून पाच एक पाच मिनटं शिजू द्यायचं. पाच मिनिट झालेले आहे, आपण एकदा उघडून घेऊया आणि जरा एकदा हलवून घेऊया. ऑलमोस्ट आपलं भरीत तयार आहे. आता एका डिशमध्ये मी काढते. गॅस बंद करूया. हे बघा, ऑलमोस्ट आपलं भरी भरीत चविष्ट वांग्याचं भरीत तयार आहे. नक्की करून बघा. आणि हे ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीसोबत हे अतिशय चविष्ट लागतं. तर चविष्ट वांग्याचं भरीत तयार आहे. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि लाईक आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. धन्यवाद.